वर्षानुवर्ष धनगर जमातीचे एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठीचे उपोषण आंदोलनं होत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून मागच्या काही दिवसापूर्वी हजारेजी आणि गोयकरजी हे इथंच उपोषणाला बसले होते आणि ती एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावं यासाठीचं हे उपोषण आहे. पण या उपोषणाला प्रशासनाला किंवा शासनाला भेट द्यावा असं वाटत नाही किंवा धनगरांच्या या उपोषणाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करावं असं वाटतंय. इतक्या दिवसात मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, शासनातला तर कोण प्रतिनिधी नाहीच, पण प्रशासनही आमच्या उपोषणाकडे भेट दुर्लक्ष जाणीवपूर्वक करतंय. आजचा हा आठवा दिवस आहे आणि आठ दिवसात आमच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय. आता महाराष्ट्रात व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येक जण आपापल्या न्याय हक्कासाठी उपोषण आंदोलन करू पाहत आहेत. मग त्या छोट्या मोठ्या समाजा घटकांसाठी असेल किंवा लोकांच्या छोट्या मोठ्या मागणीसाठी असेल, ज्यांची मागणी अवैध आहे त्या सुद्धा लोकांकडे जाणीवपूर्वक या प्रशासनाच्या शासनाच्या भेटी देत दिल्या चालल्या आहेत. त्यांना आरक्षणाचं आमिष दिलं जातंय, आरक्षणाचं गाजर दिलं जातंय, आरक्षण देऊ इच्छित आहेत. एवढ्या बऱ्याचशा खोट्या नोंदी सुद्धा त्यांनी दिल्या आणि आमचं असताना, आमच्या हक्काचं असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेत तरतूद करून दिलेलं असताना जाणीवपूर्वक हे शासन आमच्याकडे दुर्लक्षित करतंय.
प्रशासन उपोषणाला बसल्यानंतर कसलं तुम्हाला प्रतिसाद देत नाही, त्याचं पुढचं पाऊल काय असेल आपलं?
निश्चितपणे आमची ही सर्व टीम जे जे आदेश देतील देतील आमचे हे दोन उपोषण करते, आमच्या महाराष्ट्राचे ढाणे वाघ दोन इथं उपोषणाला बसलेत, यांनी यांच्या या आमच्या टीमने ठरवून फक्त जिल्हाच नाही तर महाराष्ट्रात आमच्या या आंदोलनाच्या उपोषणाच्या माध्यमातून गोंधळ घातला जाईल. आम्ही त्या त्या गोष्टीची दिशा ठरवू आणि त्या त्या तारखेला पूर्ण सकल धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही याच्यापूर्वी अठ्ठावीस जून ते तेरा जुलै असं एकूण सोळा दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्या दरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्याची दखल घेऊन सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी दोन तीन मिटिंगा केल्या. शेवटची मिटिंग आमची तीस जुलै रोजी माननीय मुख्यमंत्र्यांसोबत झाली. आमच्या जी काय त्यात प्रमुख मागण्या होत्या की छत्रपती नगर जिल्ह्यातील खिल्लारे नावाचं जे काही बोगस धनगर नावाचं सर्टिफिकेट काढलेले आहे ते प्रथम सरकारने तात्काळ रद्द करावं आणि त्यानंतर धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. या दोन मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी लावून धरल्या. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दहा दिवसाचा वेळ दिला, दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला आणि दहा दिवसात आम्ही हे तुमचा प्रश्न मार्गी लावू आणि आमच्या समोरच सचिवाला बोलवून तसे आदेशही दिले आणि आम्ही या त्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही उपोषण स्थगित केलं. त्याला तब्बल दोन महिने झालं, अजून शासन स्तरावर कुठल्याही प्रकारची माननीय मुख्यमंत्र्यांनी कार्यवाही केली किंवा तसं आम्हाला पत्रव्यवहार केला नाही. म्हणून आम्ही परत नऊ नऊ तारखेपासून या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलो आहोत. आज त्याला आठवा दिवस आहे. या ठिकाणी या लातूर जिल्ह्यातील कुठलाही लोकप्रतिनिधी, या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये सात आमदार आहेत आणि एक खासदार आहे, तर एकही प्रतिनिधीला वाटलं नाही की या उपोषणकर्त्याची तब्येतीची विचारपूस करावी किंवा त्याच्या मागण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी कसल्याही पद्धतीचं आमचं मागणं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि या ठिकाणी भेट देखील आले नाहीत. तर आता असं वाटतंय की येथील राज्यकर्त्यांना, येथील सत्ताधाऱ्यांना किंवा लातूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना धनगर मताची गरज नाही का? आणि जेव्हा विलक्षण येतात तेव्हा मात्र हे झोळी घेऊन धनगर समाजाच्या समोर मत मागायला जातात आणि त्यावेळी खोटे आश्वासनं देऊन आणि आमचा समाज बळी पडतो आणि त्यांना निवडून देतो आणि सत्तेत गेल्यानंतर यांना यांच्या आश्वासनाचा विसर पडतो. त्यामुळे आम्हाला धनगर समाजाला वेळोवेळी हे असं धनगर वेगवेगळ्या पद्धतीनं उपोषण करण्याची वेळ येते. असं मी या ठिकाणी सांगू शकतो की आता अटीतटीची लढाई सुरू आहे, आता विलक्षण लागलेले आहे. एक मी एक समाजाला आव्हान करतो की आपण जे काही कुठं आंदोलन होत आहेत, पंढरपूर असेल, पुणे असेल किंवा महाराष्ट्रात जिथं जिथं धनगर एसटी अंमलबजावणीसाठी आंदोलन होत आहेत त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने आपण आपल्या न्यायिक हक्क आणि अधिकारासाठी आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि हे हक्क आपण या सरकारकडून असं जर भेटत नसेल तर याच्यातून शिनून घेतले पाहिजे आणि आपला उपद्रव मूल्य दाख मूल्य दाखवण्याची मी हीच वेळ आलेली आहे असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू शकतो. याच्याही पुढं या धनगर समाज महाराष्ट्रामध्ये जर मागण्या मान्य नाही झाल्या तर उग्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये होईल, याची दखल सरकारने घ्यावी.